नमस्कार, मी तेजल राजेश खिल्लारे, LOKJYOTI MARATHI YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
घरोघरी आंबेडकर व्हावा, बोध हा प्रत्येकाने घ्यावा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा. शिक्षणाची विकास करावा, भीमा परी अभ्यास, ज्ञानाने होईल पुरती आस, असा तेजोमय ज्ञान प्रकाश, जगाला हाच प्रकाश हवा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा. नेता भावत असा भाव, भीमा परिभाव जगी नावा, नव्हती धन दौलतीची हवा, असा निस्वार्थी भीमराव, मार्ग लाविला आम्हाला नवा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा. दाविले बुद्धाचे ते द्वार, केला विश्वाचा उद्धार, नका हो विसरू हे उपकार, भीमाचे स्वप्न करू साकार, प्रथावा संदेश हा द्यावा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा, भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा. धन्यवाद.
आम्ही भीमसैनिक आम्हाला नाही कुणाची भीती, प्रज्ञाशील करुणेची शिकवण आमच्या ओठी. शूर आम्ही भीमसैनिक आम्हाला नाही कुणाची भीती, प्रज्ञाशील करुणेची शिकवण आमच्या ओठी. शूर आम्ही भीमसैनिक आम्हाला नाही कुणाची भीती. भारत हीच बुद्ध भूमी हेच आम्हाला ठावा, माणसाने माणसाशी माणुसकीने राहावं, मानवतेशी जुडलं नातं हृदयी जपली नाती. प्रज्ञाशील करुणेची शिकवण आमच्या ओठी. शूर आम्ही भीम सैनिक, आम्हाला नाही कुणाची भीती.
बघा इकडे, बघा इकडे बघा.
बुद्धाच्या धम्मात मिळाले जीवनातील हे सत्य. पंचशिलेच्या पावित्र्याने लाभो आम्हाला शिस्त. लाभो सर्वा सुख आणि शांती, उजळो मैत्री ज्योती. उज्ज्वलाही करते वंदन तथागतांच्या चरणी. शूर आम्ही भीम सैनिक, आम्हाला नाही कुणाची भीती.
लॉर्ड बुद्ध जाण्याचं आहे.
प्रज्ञाशील करुणेची शिकवण आमच्या ओठी. शूर आम्ही भीम सैनिक, आम्हाला नाही कुणाची भीती. जय भीम. तुझी वाढली किंमत, तुझी वाढली किंमत कुणाच्या पायी हाय र? तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. त्या सहीची किंमत न्यारी, गेलं बदलून दुनिया सारी.
कुणाला हार घालायचे असेल तर तिकडे पाठीमागं थांबायचंय, तिकडे कुणीच पुढे यायचं नाही.
आज दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव दारोदारी. काल कुत्र्या समान होत, काल कुत्र्या समान होत, आज जिनशाही हाय र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. आज कायद्याने उठवली बंदी, काल शिकाय नव्हती संधी. आज कायद्याने उठवली बंदी, आज मोठे मोठाले साहेब खूप झाले ते आमच्या मंदी. लीला मनोज राजानं, हो, लील मनोज राजाना गाणं खोटं नाही आहे र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे र. आपू खातो त्या भाकरीवर, बाबा.
धन्यवाद. LOKJYOTI MARATHI YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा, लाईक करा व अशीच नवनवीन माहिती मिळवा. नमस्कार.